जुने नाशिक मुंबई नाका ते अशोकस्तंभ मार्ग कापण्यासाठी खरे तर पाच मिनिटे लागणे अपेक्षित आहे. प्रत्यक्षात मात्र वाहतूक कोंडी आणि सिग्नलमुळे बहुतांश वेळा अर्धा तास कालावधी लागत असतो. द्वारकाप्रमाणेच मुंबई नाका परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करण्याची मागणी वाहन चालकांकडून केली जाते. तासनतास वाहनांच्या रांगा लागतात. अनेक वेळा तर येथून मार्ग काढणे जिकिरीचे होते. पाच मिनिटांचा रस्ता कापण्यासाठी तब्बल अर्धा तास लागत असतो. त्यामुळे वाहन चालकांसह शहरात कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागते. मुंबई नाका परिसरात होणारी वाहतूक कोंडीच यास जबाबदार नाही, तर या साधारण अर्धा ते एक किलोमीटर अंतर रस्त्यावर गडकरी चौक, त्र्यंबक नाका, सीबीएस आणि मेहेर असे तब्बल चार सिग्नल कार्यान्वित केले आहे. चारही सिग्नलची वेळ कमी अधिक प्रमाणात असल्याने वाहनांना अडकून राहण्याची वेळ येत असते. तसेच रस्त्यावरील अनधिकृत पार्किंग, रिक्षा चालकांची मनमानी यांची देखील भर वाहतूक कोंडीत पडत असते. रस्त्यावर केलेली वाहनांची अनधिकृत पार्किंग आणि रिक्षा चालक रस्त्यावर रिक्षा उभे करून प्रवासी भरत असल्याने रस्ता अरुंद होतोय. अशा वेळेस एकापेक्षा अधिक वाहने एकाच वेळी आल्याने प्रचंड वाहतूक कोंडी होतीये. शुक्रवारी दिनांक सत्तावीस रोजी सकाळी अशा प्रकार बघावयास मिळाला. अनेकांना वाहतूक कोंडीत रखडून राहण्याची वेळ आली. यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.